तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 6 जुलै, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जे आहे पावसाचा जोर कमी झालेला आहे, तर आपल्याला फक्त काही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आज दिनांक आहे 5 जुलै. तर आज 5 जुलैला जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान मध्यरात्रीपर्यंत अकोला, अमरावती, जळगाव तसेच करंजा, वाशिम, खामगाव, लोणार, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आणि जे आहे नाशिक, मुंबई, पालघर, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी या भागामध्ये जे आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड आणि सोलापूर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान तसेच लातूर तर या जिल्ह्यामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला हवामान कोरडे राहणार आहे. तर उद्या दिनांक आहे 6 जुलै. तर उद्या 6 जुलैला सुद्धा जे आपल्याला सकाळच्या दरम्यान जे आपल्याला फक्त नाशिक जिल्ह्यामध्येच आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल सकाळच्या दरम्यान. आणि दुपारच्या दरम्यान जे आपल्याला राज्यामध्ये जे आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल दुपारपर्यंत. आणि दुपारनंतर जे आपल्याला पुन्हा एकदा आजचा म्हणजे आज जसा Havaman andaj आपल्याला जसा राहिला आहे तसंच उद्यासुद्धा वातावरण तसेच राहणार आहे. जसे आजचे वातावरण आहे तसेच उद्याचे सुद्धा वातावरण तसेच आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या जे आपला सायंकाळच्या सुमारामध्ये जे आपला छत्रपती संभाजीनगर, बीड, अहमदनगर तसेच जे आहे लातूर, माजलगाव, सोलापूर तर या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. तसेच उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, अकोला, अमरावती तर या भागामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आपले तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता जास्त राहील. आणि जे आहे इतर भागात इतर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला उद्याच्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही विदर्भ सोडून. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 7 तारखेला सुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. जसे 6 तारखेला राहिले. तसेच 6 तारखेला जसे वातावरण आहे तसेच 7 तारखेलासुद्धा आपल्याला थोडाफार बदल होईल. तर 7 तारखेला मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता जास्त राहणार आहे 7 तारखेला. त्यामध्ये जे आहे छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, अहमदनगरचा काही भाग बीडच्या साईडला, तसेच बीड जिल्हा, जामखेड, केज, परळी, माजलगाव, परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोली, उमरखेड आणि लातूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, तुळजापूर. तर या भागामध्ये जे आपल्याला 7 तारखेच्या दरम्यान जे आपल्याला सायंकाळच्या सुमारामध्ये 7 तारखेला सायंकाळच्या सुमारापासून ते रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच 7 तारखेला जे आहे विदर्भामध्ये सुद्धा जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला 7 तारखेला चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे उद्याचे दिवस जे आपल्या राज्यामध्ये मराठवाड्यातील जे आहे उद्या दिवस मराठवाड्यामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाची काय शक्यता उद्याच्याला आपल्याला राहणार नाही, फक्त कुठेतरी पडला तर हलका ते रिमझिम पाऊस पडू शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता उद्याच्याला पाहायला मिळणार नाही, फक्त हलका ते रिमझिम पावसाची शक्यता राहील. आणि फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे भाग बदलत जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान म्हणजे सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि 7 तारखेला जे आहे 7 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि 8 तारखेला जे आहे आपल्याला विदर्भामध्येच जे आहे पावसाची शक्यता जास्त राहील विदर्भ जिल्ह्यामध्ये. आणि जे आहे विदर्भात सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे 7 तारखेपासूनच विदर्भामध्ये आपल्याला पावसाची शक्यता जास्त राहील. त्यामध्ये जे आहे नांदेड, माजलगाव, परभणी, परळी, लातूर, उदगीर आणि जितूर, जालना आणि या भागामध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे 7 तारखेपासून ते जे आहे 10 तारखेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो आणि मुंबई, पुणे या साईडला आणि कोकण भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला 11 तारखेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला 10 तारखेदरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो 11 तारखेचा सुद्धा राज्यामध्ये पावसाची शक्यता राहील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि 12 तारखेला सुद्धा आणि 13 तारखेला सुद्धा आपल्याला जे आहे राज्यामध्ये. तर म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये फक्त जे आहे 7 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल आणि 7 ते 10 तारखेच्या दरम्यान जे आहे सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जर जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्येच राहणार आहे. आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला 7 तारखेपासून ते 10 तारखेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल.
आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, पावसामध्ये खंड वगैरे पडणार नाही, फक्त रोज कुठे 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 ना कुठे पाऊस पडणार आहे. तसेच उद्यासुद्धा जे आहे म्हणजे उद्याचा हवामान अंदाज म्हणजे आजचे जसे वातावरण राहिले आहे तसेच उद्यासुद्धा तसेच वातावरण आहे. फक्त 7 तारखेला वातावरण चेंज होईल आणि 7 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला रात्रीच्या सायंकाळच्या सुमारापासून ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे शेतकऱ्यांनी जे आपल्या शेतीची कामे करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये जे आपल्याला जवळजवळ 8 तारखेपर्यंत जे आपल्याला राज्यामध्ये पुढील 3 दिवस जे आपल्याला पावसाचा जोर कमीच राहील. फक्त 8-9 तारखेपासून म्हणजे 8 तारखेपासून रात्रीच्या दरम्यान जे आहे रात्रीपासूनच पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. आणि उद्या आज 5 जुलै, तर आज 5 जुलैला फक्त आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे आज रात्रीच्या दरम्यान आणि इतर भागामध्ये जे आपल्याला हवामान कोरडे राहील. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तसेच जे तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला राज्यामध्ये जे आपल्याला 6 तारखेपासून म्हणजे 7 तारखेपासून आणि 10 तारखेदरम्यान सगळ्यात जास्त पाऊस आपल्या विदर्भामध्ये राहणार आहे आणि त्यामध्ये मराठवाड्यामधील काही जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि परभणी आणि हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता जी आहे 9 आणि 10 तारखेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडेल ना, 9 तारखेला पाऊस पडणार आहे. आणि 9 तारखेला जे आहे फक्त उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये 9 तारखेला पावसाची शक्यता राहील. विदर्भामध्ये जे आहे 9 तारखेला पावसाची शक्यता राहणार नाही, फक्त हलका ते रिमझिम पाऊस पडेल. 10 तारखेला सुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. 10 तारखेला सुद्धा विदर्भ सोडून सगळीकडे पाऊस राहील. आणि 11 तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये जे आहे विदर्भ सोडून विदर्भामध्ये पाऊस पडेल, परंतु हलका ते रिमझिम पाऊस पडेल 11 तारखेपर्यंत. आणि विदर्भामध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता जे आपल्याला 7 तारखेला राहील. तसेच 8 तारखेलासुद्धा जे आहे विदर्भामध्ये सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्या 6 जुलै, तर उद्या 6 जुलैसुद्धा जे आहे राज्यामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस राहील. म्हणजे 6 ते 8 तारखेच्या दरम्यान विदर्भामध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि इतर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे हवामान ढगाळ वातावरण राहील आणि काही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो. आणि 9 तारखेपासून जे आपल्याला विदर्भ सोडून इतर भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता राहील 10 ते 11 दरम्यान. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.